सो हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर श्रियाची सिरीज चालू आहे, म्हणजे श्रियाचं जे काय आहे तिच्या रिलेटेडच सगळे ब्लॉग येत आहेत. म्हणजे माझ्या चॅनलचं नाव पण तसंच आहे, Shriya's life of Shriya's mom. त्याच्यामुळे श्रिया तर असायला हवी थोडीफार कुठे ना कुठे, असा माझा हेतू असतो. तर आता मी घेते, श्रिया गेली स्कूलला, सकाळपासून खूप घाई गडबड असते. श्रिया स्कूलला गेली, आता मला बनवायचं आहे जेवण. म्हणजे आज बुधवार आहे त्याच्यामुळे चिकन बनवणार आहे. श्रियाला सोडलं आणि चिकन घेऊन आले, आता ते मला बनवायचं आहे. म्हणजे घरातलं थोडंफार काम आवरलं आहे, आता ती येईल थोड्या वेळात. त्याच्या त्याच्यामुळे म्हटलं की ती यायच्या आधी पटकन तिच्यासाठी थोडंसं सूप पिलं तर, म्हणजे लहान मुलांचं माहिती आहे ना कसं असतं, खाल्लं तर पिलं तर असं सगळं असतं, म्हणजे मूडवर असतं सगळं. सो मी आता बनवत घेते, बघूया ती खाते का नाही खाते, बाकी सगळं पुढे होईलच. तिच्यासाठी वेगळं आणि आमच्यासाठी वेगळं, म्हणजे थोडंसंच आणलं आहे, थोडंसंच करायचं एका टायमासाठीच. माझं जेवण वगैरे झालं आहे, तर आता करत घेते, म्हटलं बघूया पटपट कसं शूट करता येतं आहे, पटपट काय करता येईल ते मी करते. वेळ झाला आहे, म्हणजे अगदीच एखाद तास राहिला तिला यायला. माझी पण थोडीशी कामं आहेत, म्हणजे मला खूप दिवसापासून गुलाबाचं झाड होतं, ते कुंडीमध्ये लावायचं आहे. चिकन आणताना सोबत मी माती पण घेऊन आली आहे ते लावण्यासाठी. बघूया कसं काय जमतंय. वेळ म्हणजे घाई गडबडच होते सगळी. ती गेल्यावर मला असं वाटलं की खूप वेळ असेल आपल्याकडे, हे करू ते करू, पण असं काही होत नाही. वेळ कसा निघून जातो तेच कळत नाही. सो आतासुद्धा मी म्हटलं शूट करू की नको, करू की नको, काय नाही, अगदी साध्या पद्धतीनेच करणार आहे. वाटण जर जर घट्ट झालं नाही चिकन तर मग वाटण घालेन आमच्या ह्याच्यात, तिच्या ह्याच्यात तर फक्त कांदा लसणावर देते फोडणी आणि सूप करते थोडंसं, त्यातलंच तिला चिकन देईन थोडंसं खायला असं. तर रेसिपी काय अगदी डिटेलमध्ये शूट नाही करत आहे मी, थोडं थोडं काय असेल. आता फार घाई आहे, म्हणजे एकच तास राहिला आणि त्यात मला चिक म्हणजे जेवण पण बनवायचं आहे. म्हणजे चिकन चपाती के करून ठेवले, तिने भात नाही खाल्लं तर चपाती भात करते आणि पटकन चिकन करून घेते. सो चला आता चिकन करूया आमच्या पद्धतीचं.
तर घेतलं आहे मी चिकन करत, कांदा वगैरे कापून घेते. तर आहे ना हा व्लॉग खूप आधीचा आहे, म्हणजे म्हणजे मी आधी टाकत होती मोठे व्लॉग आणि मग त्याच्यानंतर शूट करून ठेवलं होतं, पण नंतर टाकायची इच्छा नाही झाली. श लाँग व्हिडिओला माझ्या जास्त व्ह्यूज येत नाही आणि लाँग व्हिडिओ करायलासुद्धा जास्त मेहनत असते, त्याच्यामुळे मग मी ठेवले व्हिडिओ जे होते ते शूट केलेले आणि त्याच्यानंतर मग शॉर्ट्स टाकत घेतले. बऱ्यापैकी त्याला पण व्ह्यूज येतात नाही येतात असं चालू असतं. तर इकडे मी चिकनचा बेत करत घेतला होता, बुधवार होता जसं की मी आधी सांगितलं. आणि मग चिकन आप आवडतंच, म्हणजे मच्छी नसेल तर मग कधीतरी चिकन पण असं आवडतं, म्हणून अगदी बेसिकच होतं, काही असं रेसिपी वगैरे पूर्ण प्रॉपर अशी दाखवत नाही आहे.
असंच करत घेतलं आहे. श्रियाला सूप करणार आहे तर त्याच्यासाठी मी तुपाची फोडणी घालते. अगदी बेसिकच जे काय असतं ते मी टाकते आणि असं करत घेते. तुपामध्ये कांदा टाकला आहे, लसूण टाकला आहे आणि थोडंसं हिंग टाकलं आहे आणि टोमॅटो पण टाकते. म्हणजे तिला रेड कलर म्हणजे चा लागतो रेड कलर, ती येलो कलरचं जास्त करून खायला मागत नाही, म्हणजे मूडवर डिपेंड असतं. त्याच्यामुळे मग मी टोमॅटो पण टाकून घेतलं, म्हणजे टोमॅटो शिजलं आणि मग ते एकदम प्रॉपर त्याचं ज्यूस होऊन जातो आणि मग सूपला पण छान असा रेड कलर येतो. असं चाललं आहे. मी तिकडे फोडणी पण देते एकीकडे आणि दुसरीकडे आमच्या चिकनला पण फोडणी देते. अगदी बेसिकच करते, रेसिपी काय दाखवत नाही, सगळे जसे करतात तसंच मी पण करते. लसूण कांदा वगैरे, कांदा थोडासा जास्त घेतला आहे कारण का मी वाटण नाही टाकणार आहे, म्हणजे डिपेंड्स, म्हणजे मी आधी बोलली तसं घट्ट झालं तर नाही टाकणार आणि जर पातळ वाटलं तर मग टाकेन वाटण. असं अगदी माझी घाईच होती, त्याच्यामुळे सगळं पटपट पटपट करत घेतलं होतं. असं चालू होतं. आणि जर जो नॉनव्हेज थोडंसं असेल तर जरा जरा जास्तच घास जातो, त्याच्यामुळे मग मी हे असं सगळं करत घेतलं होतं.
आणि अशा तऱ्हेने माझं चिकन झालेलं आहे. असं थोडंसं र रस्सा आहे तो साकळेल अजून आणि असं मस्त केलं आहे. आणि बंद करते गॅस. आणि हे श्रियाचं सूप कम चिकन थोडं पातळच आहे आणि रेड थोडासा कलर आला आहे टोमॅटोमुळे, असं रेडी आहे. बघूया आता खाते की नाही ते. चलो. सो दुपारी चिकनचं जेवण केलं मी. श्रियाला वेगळा थोडंसं हळदीवरचं सूपसारखं आणि आम्हाला असं थोडं थोडंसंच आणलं होतं पाव किलो, त्यातूनच आम्हाला म्हणजे एकाच टाईम खायचं होतं. मी तर दुपारी जेवली होती, पण आय पुढे काय झालं, मी म्हटल्याप्रमाणे श्रियाचा मूड असेल तर ती जेवेल, नाही तर नाही असं वगैरे. थोडीशी चपाती म्हणजे साखर चपाती दिली होती, म्हणजे तूप साखर असं पराठा करतात आतमध्ये टाकून, तसं दिलं होतं, ते तिला आवडलं. पण तिला टाईम होतो खायला स्कूलमध्ये, हळूहळू खाते, त्याच्यामुळे टिफिन संपत नाही. त्याच्याबरोबर मी ड्रायफ्रूट्स पण देत असते, तर ती ते पहिले संपवते आणि मग चपाती नंतर खायला लागते. ते तिला आवडलं होतं. स्कूलमधून आल्यावर परत दोन तीन घास खाल्लेत. नंतर तिला मी म्हटलं की चिकन केलं, तर ती आधी नकोच म्हटली, फिश पाहिजे मला. तरी पण म्हटलं नाही चिकन खाऊया नंतर फिश आणूया असं. तर मग घेतलं थोडंसं खायला, म्हणजे तिच्यासोबत मी पण थोडंसं सूप पिलं आणि मग माझ्यासोबत तिने दोन तीन चमचे पिलं आणि थोडंसं चिकन खाल्लं, एक दोन थोडंसं पीस. त्याच्यानंतर मग तिने फ्रीज उघडला, त्याला तर तिथे तिला दिसले ब्रेड. मग ती म्हणत होती मला की मला ब्रेड टोस्ट करून द्या असं. मी म्हटलं थोडासा भात खा आणि मग खा. मग मग ती ठीक आहे म्हटली, दोन तीन घास भाताचे खाल्ले. परत मग तिला ते ब्रेडच खाऊ वाटले, मग तिला मी ते ब्रेड टोस्ट करून दिले आणि मग तिने ते दोन खाल्ले. आणि नंतर तिला काय झालं, अचानकच ती रडायलाच लागली. म्हणजे चिड, म्हणजे ती वैतागते असं स्कूल भरपूर वेळ स्कूलमध्ये राहायला लागतं, त्याच्यामुळे ती वैतागते. सो मग ती चिडचिड करायला लागली. मी म्हटलं मग आता तिला झोपवणंच माझ्यासाठी योग्य असेल. थोडा वेळ रडली रडली आणि मी मग तिला झोपवलं. गुलाबाचं झाड लावलं मी, पण ते त्याचं काटे अगदी डेंजर असतात, चांगलं असं धारधार असं कट झालं आहे थोडंसं. आणि मग आता तिला झोपवलं, त्याच्यानंतर मग मी गुलाबाचे गुलाबाचं बरेच दिवस प म्हणजे राहिलं होतं लावायचं ते झाड, ते लावून घेतलं आणि कुंडीमध्ये. आणि मग आता संध्याकाळची वेळ झाले, माझा चहाचा टाईम झाला आहे. सो मी आता चहा घेते, पुढे ब्लॉग कंटिन्यू करते. इथे छान माझा चहा होतोय आणि मी आता संध्याकाळचा मस्त चहा एन्जॉय करणार आहे.
चिकन मी तसं संध्याकाळसाठी म्हणजे रात्रीसाठी रात्रीच्या जेवणासाठीच केलं होतं. आधी करते कारण का मग श्रिया स्कूलवरून आल्यावरती जरा वेगळं काही दिसलं सकाळपेक्षा खायला की मग खाईल ह्या हेतूने माझं असतं की आधीच करून ठेवावं. आणि ती आल्यानंतर मला असं काय करून देत नाही. जेवणामध्ये पण तिचं लुडबुड लुडबुड चालू असते, त्याच्यामुळे मग आणि चिकन होतं म्हणून मग मी असा भाकरीचा बेत केला होता. श्रियाला तसं भाकरी आवडत नाही, सकाळची चपाती ठेवली होती मी आणि भाकऱ्या करत घेतल्या होत्या. असं जेवणाचं रेडी आहे माझं ताट. आणि मग जेवण वगैरे झाल्यावर मग आपली सगळी बेसिक कामं जी असतात म्हणजे सकाळचं ताण कमी होण्यासाठी सगळं असं मस्त रात्रीच क्लीन चकाचक करून ठेवते. म्हणजे भरपूर अशी भांडी साठली होती म्हणजे संध्याकाळपासूनची जी असतात. आणि श्रियाचा मित्र इथे खेळायला आला होता, अन्वित बाजूलाच राहतो. छान ओटा वगैरे पुसून घेतला आणि मग भा लगेच भांडी पण घासून घेतली. म्हणजे माझा अर्धा वेळ तर तिला भरवण्यातच जातो, ती स्वतःहून काय खायला मागत नाही, त्याच्यामुळे मग खूप वेळ तिला असं खा खाते, एक एकीकडे खाते एकीकडे खेळते, अशामध्येच निघून जातो. आणि मग माझी बरीचशी कामं पेंडिंग राहतात. इथे पण श्रियाचं आणि अन्वितचं काहीतरी भांडण झालं होतं आणि मग ती श्रिया मला सांगायला आली होती की असं काय झालं आहे. मग ते मी ऐकत ऐकत अशी भांडी घासत घेतली होती. आणि मग असं चालू होतं सगळं. लहान मुलं असल्यावर जरा एक दोन कामं एक्स्ट्राच वाढून जातात आणि मग करायलासुद्धा वेळ निघून कसा जातो कळतच नाही. चलो व्लॉग इथेच एंड करते. व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मग जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 जरूर एकदा सबस्क्राईब करून घ्या तो. आणि व्हिडिओ जर आवडला तर आणि इथपर्यंत व्हिडिओ आव बघितलात त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. चला भेटूया अशा छानशा एका व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय. स्वतःची काळजी घ्या. भेटूया अशा छानशा एका व्हिडिओमध्ये.